बडनेरा रेल्वे स्थानकाच्या परिसरात संकट मोचन हनुमान मंदिरात विटंबनेची घटना घडली आहे. जुन्या बुकिंग ऑफिसच्या मागे असलेल्या मंदिरात 9 नोव्हेंबरच्या रात्री अज्ञात समाजकंटकांनी घाण केली आणि धार्मिक वस्तूंची तोडफोड केली. सकाळी भक्तांनी मंदिरातील मूर्तीची विटंबना झाल्याचे पाहून संताप व्यक्त केलाय. काही वेळातच परिसरात नागरिक मोठ्या संख्येने जमा झालेत आणि तीव्र निषेध नोंदविलाय. हनुमान मंदिर हे बडनेरातील जुने आणि लोकप्रिय ठिकाण असल्याने भावनिक वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी पंचनामा करून सीसीटीव्ही तपास सुरू केला आहे. रेल्वे प्रशासन आणि जीआरपीलाही याबाबत माहिती देण्यात आली आहे. भाजपचे जिल्हा सचिव प्रदीप सोळंके यांनी तीव्र निषेध नोंदविला आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. सध्या पोलिसांनी अज्ञात आरोपींचा शोध सुरू केला असून तपास सुरू आहे. रेल्वे प्रशासनाच्या हद्दीत असलेलं हे मंदिरही सुरक्षित नसेल तर प्रवाशांचं संरक्षण किती सुरक्षित आहे, असा सवाल आता नागरिक विचारित आहेत. विटंबना प्रकरणातील आरोपींचा शोध सुरू आहे, परंतु नागरिक एकच मागणी करतायत, दोषींना कठोर शिक्षा मिळायला हवी.
हॉकी ग्राउंडकडे जाणारं हे पुरातन आमच्या नवी वस्तीतलं मंदिर आहे आणि या मंदिराचा काल रात्री काही असामाजिक तत्वांनी जे इथे गर्दुल्ले किंवा मग गांजा वगैरे फुकणारे काही असामाजिक लोकांनी या मूर्तीची आमच्या विटंबना केली आहे आणि तिथे गदा फेकली, काही घाण केली, सिरीज तोडली आणि त्रिशूल वगैरे तोडफोड करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि पूर्ण या मूर्तीची विटंबना करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला व सर्व प्रशासनाला आवाहन करतो, त्यांना नम्र विनंती करतो की हे अशी छेडछाड करणाऱ्या असामाजिक तत्वाला सोडू नये, लवकरात लवकर जेरबंद करावं. अशा घटना खूप घडतात.